महाशिवरात्रीनिमित्त शिवसेना शिंदे गट शाखा पूर्णाच्या वतीनं फळ आणि फराळ वाटप. ओम नमः शिवाय व हर हर महादेवच्या जयघोषात येथील महादेव मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. सकाळी भल्या पहाटेपासून भाविकांचे पाऊल मंदिराकडे वळली होती. अभिषेक, भजन, पारायण आदी धर् धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शिव हे हिंदू धर्मातील एक प्रमुख देवता आहे. वेदांमध्ये त्यांचे नाव रुद्र आहे. देवाचे देव महादेव यांना विनाशाची देवता पण म्हणतात. त्यांचे सौम्य रूपांसाठी व उग्र रूपांसाठी महादेव प्रसिद्ध आहेत. शिवाला विश्वाच्या निर्मितीचा, अस्तित्वाचा, विनाशाचा स्वामी मानले जाते. हिंदू पंचांगाप्रमाणे यावर्षी महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी साजरी झाली. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी महाशिवरात्री साजरी म्हणून केली जाते. महाशिवरात्रीनिमित्त सर्व शिवभक्तांना व शहरवासियांना शिवसेना शिंदे गटाच्या वतीने फराळाची व्यवस्था महादेव मंदिर येथे करण्यात आली होती. यावेळी शिवसेनेचे नेता तथा माजी नगराध्यक्ष विशाल विजयकुमार कदम, गणेश नारायणराव कदम, युवा सेनेचे शहरप्रमुख अंकित कदम, लक्ष्मण कदम, सचिन उर्फ पप्पू कदम, केशव कदम यांनी भाविकांचे स्वागत करून फराळ वाटप केला.
आज महाशिवरात्री. महाशिवरात्री म्हणजे हिंदू समाजातील एक सर्वात मोठा सणांपैकी एक सण आहे. आजचा पर्व चांगला आहे, त्याबद्दल मी पूर्ण हिंदू समाजाला शिवरात्रीच्या शुभेच्छा देतो व आज पूर्ण शहरामध्ये शिवसेना शिंदे गटातर्फे आज फळ वाटप व फराळाचं वाटप ठेवण्यात आलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व संयोजकांचे व शिवसेना श पूर्णा शाखेचे मनपूर्वक अभिनंदन करतो. परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रोजी महाशिवरात्रीच्या पावन पर्वा पावन पर्वावर शिवसेना शहर शाखेच्या वतीने फराळाचं आयोजन करण्यात आलेले आहे. शिवसेना ही नेहमीच देव, देश आणि धर्म यासाठी झटत आलेली एक संघटना आहे आणि ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या बाळासाहेब ठाकरेच्या संकल्पनेतून सर्व आम्ही शिवसैनिक कार्य करीत आहेत. आणि आज महाशिवरात्रीनिमित्त सर्व पूर्णा शहरातील जनतेस आमची शिवसेना शहर शाखेच्या वतीने शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद.
शिवसेना शहर शाखेच्या वतीने आज महाशिवरात्रीनिमित्त आपलं महादेव मंदिर संस्थान येथे सर्व शिवभक्तांसाठी फराळ वाटपाचं आयोजन केलेलं आहे. तसेच मुदगल या ठिकाणी जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी आपलं जाण्यासाठी गाडीची अवस्थासुद्धा व्यवस्थासुद्धा केलेली आहे. त्यानिमित्तानं शिवसेनेच्या तर माध्यमातून लोकहिताचे आणि लोकोपयोगी कार्यक्रम घेण्याची आमची अशी संकल्पना असते. तरी सर्व जनतेस, पूर्णा शहरातील सर्व जनतेस सर्व शिवसेना शहर शाखेच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. महाशिवरात्री हार्दिक शुभेच्छा.
महाशिवरात्रीनिमित्त सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा.
महाशिवरात्री निमित्त शिंद्याला शुभेच्छा.
शुभेच्छा द्या की महाशिवरात्री.
महाशिवरात्रीच्या सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.